फॉर्मची जी फी आहे ती जनरल, OBC आणि EWS साठी 300 रुपये असणार आहे. SC, ST, person with disability आणि महिला जर असतील तर त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची फी घेतलेली नाही आहे. आपलं नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे. आणि या भरतीसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो दिला जाणारा पगार असणार आहे तो 71,000 रुपये प्रति महिना असणार आहे. तुम्ही 71,000 रुपये पगारावरती या भरती म्हणजे हा जॉब करू शकता. त्यानंतर तुम्हाला महत्त्वाच्या तारखा दिल्यात. या तारखांमध्ये तुम्हाला अर्ज सुरू झालेत आपले 5 मार्च रोजी आणि अर्जाची शेवटची तारीख ही 19 मार्च 2025 असणार आहे. 19 मार्चच्या अगोदर तुम्हाला या भरतीसाठी अर्ज करायचा आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, यासाठी इम्पॉर्टंट लिंक्स दिल्या, तर लिंक्समध्ये तुम्हाला पहिला बघायचं ती जाहिरातीची PDF दिली आहे. म्हणजे तुम्हाला जर ह्याच्यामध्ये डिटेल माहिती पाहिजे आहे की जाहिरातीमध्ये नक्की काय दिलं आहे किंवा तुमच्या पदाचे तिथं रिक्वायरमेंट्स काय दिले आहेत किंवा त्या पदासाठीच्या ज्या ज्या काय अटी असतील त्या अटी काय दिल्या, तर तुम्हाला इथं तुम्हाला जाहिरात बघायला लागणार आहे. जाहिरात बघितल्यानंतर तुम्हाला इथं समजून जाईल की इथं तुम्हाला टोटल 3 पोस्ट आहेत. 3 पोस्टमध्ये इथं finance, executive finance, executive finance group B किंवा काय जे असेल ते बी आहे. त्यानंतर एक्झिक्युटिव्ह फायनान्स ए आहे. म्हणजे हे जे काय त्याचं जे डिफरन्शिएशन केलेलं आहे की पण तुम्हाला एकाच पोस्टमध्ये ए, बी आणि इंटर असं दिलेलं आहे, तर ते आपल्याला शक्यतो ही सगळी माहिती वाचून मगच हा अर्ज भरायला लागणार आहे. आणि इथं दिलेलं तुम्हाला नेम ऑफ पोस्ट आहे, एक्झिक्युटिव्ह आहे 50 जागांसाठी, इथं 71,000 पगार आहे. नेम ऑफ पोस्ट सेकंड आहे, एक्झिक्युटिव्ह फायनान्स आहे आणि ते बी आहे, त्याच्यासाठी 20,000 रुपये त्याला पगार असणार आहे, 90,000 रुपये. त्यानंतर तिसरी जी पोस्ट आहे त्यासाठी आपल्याला 1,25,000 रुपये पगार असणार आहे, ती आहे एक्झिक्युटिव्ह फायनान्स CA, CMA आणि हे ए लिहिले ना हे असणार आहे. मित्रांनो, यानंतर आपल्याला जर या भरतीसाठी तुम्ही व्हिडिओ बघितलाय पण भरतीसाठी अर्ज करायचा तर तुम्हाला डायरेक्ट क्लिक करावरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर जर तुम्ही आधी रजिस्ट्रेशन केलं असेल तर इथं लॉग इन करायचं आहे. आधी जर रजिस्ट्रेशन केलं नसेल तर इथं रजिस्टरवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, हा फॉर्म भरताना रजिस्टरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बेसिक माहिती आहे, तुमचं नाव, वडिलांचं नाव, email ID, mobile number, आई काय करते, वडील काय काम करतात, त्यानंतर तुमचं लग्न झालं आहे का, नॅशनॅलिटी कोणती आहे, तुमचा पत्ता कोणता आहे, तुम्ही एक सर्व्हिसमॅन आहात का, करंटली कुठे NTPC सोबत तुम्ही काम केलं आहे का, किंवा दिव्यांग आहात का, किंवा तुमची जन्मतारीख, लग्नाची तारीख, या सगळ्या डिटेल्स आहेत. खूप बेसिक डिटेल्स आहेत, तुम्हाला वाचल्यानंतर लक्षात येतील. या सगळ्या डिटेल्स टाकायच्यात आणि हा अर्ज भरायचा आणि इथं सेव्ह रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे, सेव्ह अँड रजिस्टरवरती. त्यानंतर तुम्ही या पदासाठी हा अर्ज तुम्ही सबमिट करू शकता. मित्रांनो, याच्यानंतर आपल्या NTPCच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे. जर काय महत्त्वाची माहिती आहे बघायचं आहे किंवा भरती ऑथोराइज्ड आहे, अनऑथोराइज्ड आहे, हे सगळं चेक करायचं असेल तर तुम्हाला NTPCच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे आणि या सगळ्या गोष्टी इथं चेक करायच्या आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बऱ्याच जणांना 100मधल्या 92% लोक आपला व्हिडिओ म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नाहीत, फक्त येतात, व्हिडिओ बघतात, माहिती घेतात आणि जातात. तर मित्रांनो, असं न करता आपण लवकरच 500 सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करतोय. तर आपल्याला माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही आपल्या हा व्हिडिओला लाईक करा आणि तुमचा जो काही एक्सपिरियन्स असेल तो खाली कमेंटमध्ये शेअर करा आणि ह्या भरतीचा व्हिडिओ तुमच्या एखाद्या गरजू मित्रमैत्रिणीला ज्यांनी ह्या पदासाठी अर्ज करू शकतात त्यांना पाठवा. मित्रांनो, इथं how to apply दिलेलं आहे. How to अप्लायमध्ये आपल्याला फॉर्म कसा भरायचा हे थोडक्यात सांगितलं आहे, म्हणजे एकदम डिटेल्समध्ये माहिती दिलेली नाही आहे, थोडक्यात माहिती दिलेली आहे की कसं करायचं किंवा कसं भरायचं हे या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला या भरतीसाठी जी कागदपत्र लागणार आहेत, मी प्रत्येक वेळेस म्हणतो की कागदपत्र कॉमन असतात तर हीच कागदपत्र लागतात. तुमचं शिक्षण किती झालं आहे, तुमचं क्वालिफिकेशन काय, तुमचं MSIT झालं आहे का, डोमेसाईल झालं आहे का, कास्ट सर्टिफिकेट आहे का, ही सगळी माहिती इथं दिलेली आहे. त्यासाठी ही सगळे स्क्रीनशॉट मारा आणि ही कागदपत्र जपून ठेवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.